बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रातील राज्यसभेच्या तीन उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली. अपेक्षेप्रमाणे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्याबरोबरच पुण्यातील भाजपच्या नेत्या मेधा कुलकर्णी यांची देखील नाराजी दूर करत त्यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच नांदेड येथील भाजपचे जुने कार्यकर्ते डॉक्टर अजित गोपछडे यांना देखील राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, त्याचवेळी त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. अपेक्षेप्रमाणे अशोक चव्हाण यांचं नाव राज्यसभेच्या उमेदवारीच्या यादीत समोर आलंय. मराठवाड्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील मराठा समाजाचा एक मोठा नेता म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं. अशोक चव्हाण यांचा प्रदीर्घ अनुभव पाहता त्यांना आगामी मंत्रिमंडळात मोदी सरकारमध्ये मंत्रिपद देण्यात येईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. अनुभव पाहता त्यांना आगामी
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं देखील राज्यसभेसाठी उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये दाखल झालेले मिलिंद देवरा यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. मिलिंद देवरा हे एकेकाळी मुंबई काँग्रेसचे मोठं नाव होतं. प्रदेश काँग्रेसचे तगडे नेते म्हणून त्यांची गणना होत होती. मिलिंद देवरा यांना पंधराव्या लोकसभेचे सर्वात तरुण सदस्य म्हणून ओळख मिळाली आहे. वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी ते खासदार झाले. दोन हजार चारच्या निवडणुकीत मिलिंद देवरा यांनी भाजप उमेदवारी जयवंतीबेन मेहता यांचा दहा हजार मतांनी पराभव केला होता. मिलिंद देवरा यांनी दोन हजार नऊ मध्ये दक्षिण मुंबई मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यांचे वडील ज्येष्ठ राजकारणी आणि काँग्रेसचे मोठे नेते मुरली देवरा आहेत. मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमध्ये अखिल भारतीय सहकोषाध्यक्ष म्हणूनही काम केलंय. ते मुंबई काँग्रेसचे अध्यक्षही राहिले आहेत. अलीकडेच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात होती, मात्र त्यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी बुधवारी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना लोकसभेची निवडणूक लढवण्याचे आवाहन केलंय. मनोज जरांगे यांनी कोणत्याही पक्षाचा आधार न घेता जालना इथून लोकसभेची निवडणूक लढवावी, कारण मराठा आरक्षणाचा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून लढण्यात काहीही अर्थ नाही. जरांगेंनी लोकसभा लढवली तर त्यांना गरीब मराठ्यांचे प्रश्न लोकसभेत मांडता येतील असं ते म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांनी बुधवारी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी मनोज जरांगे यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचं आवाहन केलं. आम्ही मनोज जरांगे पाटील यांना निरोप पाठवलाय. त्यांनी आपला लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून लढण्यात अर्थ नाही. आमरण उपोषणातून जी जनजागृती करायची होती ती झाली आहे. आता आरक्षणासाठी त्यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाचा आधार न घेता जालना इथून स्वतंत्रपणे लढलं पाहिजे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. यासंबंधीचा एखादा ठोस निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आज किंवा उद्या घेणार असल्याचा दावा केला जातोय. काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला आणि राज्यातील काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांनी मंगळवारी शरद पवार यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी शरद पवार यांनी आपल्या गटाच्या खासदार, आमदार आणि नेत्यांची बैठक बोलावल्यामुळे या चर्चेला वेग आलाय. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी पक्षाच्या विलिनीकरणाची चर्चा फेटाळून लावली आहे. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील असल्याचा निर्वाळा दिलाय. शरद पवार गटानं या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. त्यावर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. पण तत्पूर्वीच शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यासंबंधीचा ठोस निर्णय शरद पवार आज किंवा उद्या घेतील असा दावा केला जातोय. शरद पवार यांनी बुधवारी सकाळी आपल्या गटाच्या नेत्यांची बैठक बोलावली. या बैठकीला शरद पवार गटाचे सर्वच खासदार आणि आमदारांसह महत्त्वाचे नेते उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याच्या मुद्द्यावर चर्चा झाली असा दावा केला जातोय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात सभा घेऊ देणार नसल्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी त्यांच्यावर कडवट हल्ला चढवलाय. मनोज जरांगे यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यानं ते काहीही बडबड करतायत. त्यांनी मोदी महाराष्ट्रात येतील तेव्हा केवळ जागेवरून हलून दाखवावं, त्यानंतर आम्ही त्यांना असली मराठ्यांची ताकद दाखवू असं ते म्हणाले. मनोज जरांगे यांनी आता मर्यादा ओलांडली असल्याचा आरोप देखील नारायण राणे यांनी केलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी इथं सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. मागील पाच दिवसात त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिल्यानं त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय. अनेकांनी विनंती करून देखील पाणी घेण्यास मनोज जरांगे यांनी नकार दिलाय. मंगळवारी मनोज जरांगे यांचे हात थरथरत होते, बोलण्यास देखील त्रास होतोय. त्यामुळे त्यांची अशी सर्व परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढली आहे. पुढची पिढी देशाच्या स्वातंत्र्यात जगणार की हुकुमशाहीत जगणार हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. भाजपवाल्यांनी ज्यांच्यावर भ्रष्ट म्हणून चिखल उडवला त्यांचीच धुणीभांडी करण्याची वेळ आता त्यांच्यावर आली आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका केली आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावर त्यांनी जोरदार हल्ला चढवला. आधी शिवसेना, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता काँग्रेस पक्षातील नेत्यांना भाजपनं फोडलंय. यावरूनही उद्धव ठाकरे यांना जोरदार टोला लगावला. फडणवीस गृहमंत्री नाही, घरफोडे मंत्री, ते दुसऱ्यांची घरं फोडून स्वतःची घरं भरतायत, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे यांची जनसंवाद यात्रा सुरू असून आज त्यांनी संगमनेर इथं संवाद साधला. यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली. आता घराणेशाहीवर टीका करताय, मग युती करायला घरी आलात तेव्हा ठाकरे घराण्याची परंपरा माहीत नव्हती का, असा प्रश्न त्यांनी भाजपच्या नेत्यांना विचारलाय. ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना वाचवलं होतं त्यांच्याच शिवसेनेचा भाजपनं घात केला, हा घात मी सहन करणार नसल्याचंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
हा घात मी सहन करणार.
राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे बनावट लेटरहेड, स्वाक्षरी आणि ईमेलच्या मदतीनं विद्युत विभागातील सहा अभियंत्यांच्या बदल्यांचे आदेश देण्यात आल्याची धक्कादायक बाब उजेडात आली आहे. हा प्रकार उजेडात आल्यानंतर गृह विभागानं एका परिपत्रकाद्वारे या बदल्या रोखल्या. तसंच यासंबंधी अधिकृत ईमेल वापरणं बंधनकारक करण्याचे निर्देशही दिले. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हे परिपत्रक ट्विट करत सरकारवर निशाणा साधला. यासंबंधीच्या वृत्तानुसार अज्ञात व्यक्तींनी उपमुख्यमंत्र्यांच्या सचिवाच्या नावानं बनावट ईमेल, लेटरहेड, बनावट शिक्के आणि बनावट सहीचा वापर करून ऊर्जा विभागाच्या सहा अभियंत्यांच्या बदलीचे आदेश जारी केले. हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांची माहिती गृह विभागाला देण्यात आली. त्यानंतर गृह विभागानं सर्वच विभागांसाठी एक परिपत्रक जारी करून शासनाच्या अधिकृत ईमेल आयडीवरूनच सरकारी कामकाज करण्याचे निर्देश दिले. हा प्रकार उजेडात आल्यानंतर विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एका ट्विटद्वारे सरकारवर सडकून टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी विष्णूचा तेरावा अवतार आहेत. त्यांनी प्रभू श्रीरामांचे बोट धरून त्यांना अयोध्येला नेलं, पण आता त्यांच्यावर अनेक छोटे मोठे रावण घेऊन दोन हजार चोवीसच्या निवडणुका जिंकण्याची वेळ आली आहे. हा काळानं त्यांच्यावर उगवलेला सूड आहे, अशा शब्दात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावरून पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. पंतप्रधान मोदी भ्रष्टाचाऱ्यांना सोबत घेऊन चारशे पारचं स्वप्न पाहतायत, पण त्यांचा स्वप्नभंग होईल. त्यांना चारशे काय दोनशेही पार करता येणार नाही. नांदेडची एक जागा जिंकण्यासाठी त्यांना आमच्या अशोक चव्हाणांना तिकडं घ्यावं लागलं, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. ते बुधवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधत होते. अशोक चव्हाण महाविकास आघाडीत असताना सत्तेत होतात आणि आता ते भाजपात गेल्यानंतर त्यांना भ्रष्टाचारी असल्याचं का म्हणताय, असा सवाल पत्रकारांनी संजय राऊतांना विचारला. त्यावर संजय राऊत म्हणाले, मी भ्रष्टाचारी म्हणत नाही, भाजपा म्हणतंय की ते भ्रष्टाचारी आहेत. आशिष शेलार तर उत्तर न देता पळून गेले. मोदींनीही म्हटलं की ते भ्रष्टाचारी आहेत, आम्ही तर त्यांना संरक्षण देत आहोत. देवेंद्र फडणवीस त्यांना डीलर म्हणाले आहेत. श्वेतपत्रिकेत अमित शहांनी आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केलाय, त्यामुळं यावर उत्तर त्यांनी द्यायचंय. आता आम्ही विचारत आहोत की ते भ्रष्टाचारी आहेत, मग आता त्यांच्याबरोबर लव्ह मॅरेज का करत आहात, असा सवालही त्यांनी विचारला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी भाजपनं आपल्यापुढे राष्ट्रपती पदाचा प्रस्ताव ठेवल्याचा दावा करत एकच खळबळ उडवून दिली. भाजपनं द्रौपदी मुर्मू यांच्यापूर्वी मला राष्ट्रपती पदाची विचारणा केली होती, पण मी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत असणाऱ्या वैचारिक मतभेदांमुळे त्यांचा प्रस्ताव धुडकावून लावला, असं ते म्हणाले. राज्यात महाविकास आघाडीसोबत जागा वाटपाची चर्चा सुरू असताना आंबेडकरांनी हा गौप्यस्फोट करत आघाडीतील दोन्ही काँग्रेस आणि शिवसेनेवरील दबाव वाढवलाय. प्रकाश आंबेडकर यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना हा गौप्यस्फोट केला. ते म्हणाले की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापूर्वी भाजपकडून मला राष्ट्रपती पदासाठी विचारणा झाली होती. तुम्हाला राष्ट्रपती व्हायला आवडेल का, असा सवाल त्यांनी केला होता. पण मी तुम्ही मला राजकारणातून बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहात का, असा उलट सवाल करत त्यांचा प्रस्ताव धुडकावून लावला. दोन हजार चोवीस मध्ये सर्व पक्षांनी चांगली कामगिरी केल्यास चित्र वेगळं दिसू शकतं. मी तुमच्या विरोधात आहे हे लक्षात घ्या, असं मी राष्ट्रपती पदासाठी विचारणा करणाऱ्या भाजप नेत्यांना सांगितलं.
पंजाबच्या शेतकऱ्यांच्या दिल्ली मोर्चाचा आज दुसरा दिवस आहे. शेतकरी शंभू आणि खनौरी सीमेवरून हरियाणात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतायत. किसान मजदूर मोर्चाचे समन्वयक सरवनसिंह पंढेर यांनी सांगितलं की ते कोणत्याही परिस्थितीत दिल्लीला जाणार आहेत. त्याचवेळी हरियाणातील सात जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंदी पंधरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारापर्यंत वाढवण्यात आली आहे. अंबाला, कुरुक्षेत्र, कैथल, जिंद, हिस्सार, फतेहाबाद, सिरसा इथं हे निर्बंध कायम राहणार आहेत. याआधी मंगळवारी सकाळी दहा वाजता शेतकरी पंजाबमधून हरियाणासाठी रवाना झाले. दुपारी बाराच्या सुमारास शेतकरी पंजाब हरियाणाच्या शंभू, खनौरी आणि डबवली सीमेवर एकत्र पोहोचले. बहुतांश शेतकरी शंभू सीमेवर पोहोचले. शेतकरी इथं पोहोचताच हरियाणा पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यास सुरुवात केली. मशीनची रेंज कमी असताना ड्रोनद्वारे अश्रुधुराच्या नळकांड्या सोडण्यात आल्या. येथील रस्त्याच्या मधोमध ठेवलेले सिमेंटचे स्लॅब शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं हटवले. यानंतर हरियाणा पोलिसांनीही रबर गोळ्या झाडल्या. यावेळी अंबाला पोलिसांच्या डीएसपीसह पाच पोलीस कर्मचारी आणि अनेक शेतकरी जखमी झाले. येथील घग्गर पुलाच्या काठावर लावण्यात आलेले सुरक्षा कठडे शेतकऱ्यांनी तोडले. येथील घग्गर पूल.